मित्रांनो का ना बाबा निवांत बसलो होतो झाडाखाली मसरापाशी, तर घोडेवाल्या भैयाचा फोन आला आणि छकड्याला आज खोंड झोपायच्या आहेत, आज व्हिडिओ काढायला ये खास म्हणून दाखवतो म्हणला माझी पावर काय आहे ते, असं लय भारी बोटमध्ये बोलला. आता तुम्ही फक्त व्हिडिओ बघा. हो मित्रांनो, फायनली आपण ह्यांच्यापाशी पोचलो आहोत. तर बघा ह्यांचा ही एक गाडा आहे, हो ही मागची जोड आपली आहे. इकडे घोडेवाला भैया पाठीमाग आहे.
तो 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 बैल नेलं, तो तो बैल नेलं तो.
सावकाश सावकाश. हो का ही रायडर एका डोळ्यानं काही नाही आणि ह्यानं बघ गाडीवर बसलाय आणि हो का मागणं ठोक ठोकाली घोडेवाला भैया हो का पाठीमागचा. हो का ही रायडर, हो का रायडर, कसा रायडर ही ही मेन कळीचा नारद म्हणे समध्यात बरं का. ह्यानं समध्याला येड लावले, ही छकड्याचं येड समध्या ह्यानं लावले. खरं सांगायचं, छकड्याचं येड कोणी लावलंय? ह्यानंच लावलं का नाही?
8 दिवस बघत खाटकाचे.
रायडर झाला अजून. अरे रायडरचे दोन डोळे सरळ असं लागते ती कान फिन. हे बघा छकडा नवीन आणला आज. ही चांगला आहे बघ, ही छकडा चांगला त्याच्यापेक्षा. ही बघा घोड्यावाला भैया, ही समजी गँग. अरे जरा माहिती तर सांग जरा कशी कशी काय काय जरा नीट नीटके. ही नवीन आणला छकडा. मग काल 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 शिव्या का द्यायला लागली तुला काल? हा
थडका झाडाला छकडा.
होय गजा बा, हे ड्रायव्हर, ही गँग समजी छकडा झोपाला बघा. हो का, हो का मित्रांनो, ही सुकाभाऊचा सोन्या आहे आणि ती घोडा. घोडा तर इथं येताना चांगला होता म्हणून इथं आल्यावर लंगा लागले तो का लंगाचं सोंग करलं तो का तसलं लंगडं घोडं झोपाल ती. आणि मला जवळ येऊ दे नाही ती, मला व्हिडिओ काढू दे नाही ती जवळ आल्यामुळं. आता ही बघा ह्यांचं कसं कसा खेळ तो का ती घोडं. हो का घोडं आणि खोंड झोपून चालले आता महागारी येताना चक्कर मारला तो ते घोडं कसं डगडुंग डुंगडुंग करत चालले. त्याच्या अंगावर मांस नाही, ह्या बैलाबरोबर झोपते ती. ती मागचं पोरगं बैल काळ लय कडू आहे बरं का ती. हां हा घोडेवाला भैयाचे आता दोन खोंड न्यायला लागले, आता येताना पळवत आणते. नंबर मारल्यावर त्यानं म्हणणार माझ्यामुळे मारला म्हणल्यावर. हा अरे पण ड्रायव्हर आपला आपला असलेलं कसं असतंय, तुझं तू ड्रायव्हर. आता भैयानं ड्रायव्हर बदलला बा, दुसरा ड्रायव्हर आणलाय. हा हो मित्रांनो, घोडवाल्या भैयाची बैल आली, कसली पळा लागली ती बघा. स्पीड बघा बैलासांचा. हो मित्रांनो, स्पीड बघा बैलासांचा कसला पळा लागली ती. नांगरटी देते ते काय. हा हा चाबूक कशाला लावायला आडवा हा अंग बास. हो काल त्या झाडाला जाऊन थडकावून मोडले होतं शिवळ. ही बघा घोडवाला भैया, हो का चड्डी धर आधी, हा चड्डी वर धर, खाली चड्डी धर वर. हो का, हो का चड्डी, हो का हाय बट्टी माझं बैल. हो आता काय फळवाळी त्याला सहजच बाहेर नाही लागली गिरती.
बोला बघ, बोला बघ.
इकडे झाडावर देऊन, झाडावर देऊन, हो उभा इकडे उभार उभार उभार. तुझ्या आईचं भोक इकडे काय.
हो ते आमचं खोंड, आमचं खोंड तो. हो घोडेवाल्या भैयाची खोंड, घोडेवाल्या भैयाची खोंड, घोडेवाल्या भैया खोंड इकडेच वरती ती ह्या साईडलाच.
अरे
इकडे तर आई फळा लागली यांची.
काय बुजली.
तो त्या टांगड्यात टांगड्यात कसरा काढलाय. इकडं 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 बाजूला सोन्या पळणार तो त्याचा सोन्या.